काँग्रेस सरकारच्या काळात विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर झालं, मात्र मधल्यामध्ये लूट झाली असा गंभीर आरोप मोदींनी यवतमाळच्या सभेत केला. त्यावेळी कृषीमंत्री महाराष्ट्रातलेच होते याची आठवणही त्यांनी करून दिली. दरम्यान मोदींच्या हस्ते हजारो कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण झालं. महिला बचत गट मेळावाही यावेळी पार पडला.
छत्रपति शिवाजी महाराज ने शासन से लेकर युद्ध के मैदान।
सरकारकडे कार्यवाहीसाठी आलेल्या काही निवेदनांवर मुख्यमंत्र्यांची बनावट स्वाक्षरी आणि शिक्के आढळले. मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी शेरे असलेली निवेदनं पत्र पुढील कार्यवाहीसाठी मुख्यमंत्री सचिवालयाकडे येतात. अशा 10 ते 12 निवेदनांवर मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी शिक्के संशयास्पद आणि बनावट असल्याचं समोर आलं. मुंबई महानगरपालिकेतले घोटाळे आणि बदल्यांवरून ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला. मुख्यमंत्री आणि त्यांच्या मित्रांकडून मुंबईची लूट सुरू आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला. बदल्यांबाबत सभापती आणि मंत्र्यांचे आदेश पाळले जात नसतील तर विधान परिषद बंद करून टाका असंही ते संतापानं म्हणाले.
स्ट्रीट फर्निचर लावणार कुठे कोणालाच माहित नाही. कॉन्ट्रॅक्ट.
पवार घराणं राजकीय वारस विषय आला त्यावेळी राजकारणात असतो तर तेव्हाच पवार घराण्यामध्ये फूट पडली असते असा दावा राजेंद्र पवार यांनी केला. बारामतीमध्ये निनावी पत्र सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि यामध्ये राजकीय परिस्थिती अजित पवारांनी भावभावकीच्या तालावर आणल्याचा उल्लेख आहे. यावर रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडीकडे लोकसभेच्या 27 जागांचा प्रस्ताव ठेवल्याचं वंचितनं खंडन केलंय. वंचित बहुजन आघाडीनं मविआकडे 27 जागांचा प्रस्ताव ठेवलाय. अकोला, जालना आणि पुणे लोकसभेसाठी वंचित आग्रही असल्याची यादी समोर आली होती. मात्र ही यादी मविआमध्ये येण्याआधीची असल्याचं स्पष्टीकरण वंचितनं दिलंय. मविआमध्ये वंचित महत्वाचा घटक असून वंचितच्या प्रस्तावावर चर्चा सुरू असल्याचं संजय राऊत म्हणाले. तर आंबेडकरांनी 27 जागांचा प्रस्ताव दिला नसल्याचं मविआच्या बैठकीनंतर राऊत यांनी सांगितलं.
अत्यंत सुरळीतपणे पार पडलेला आहे.
27 जागा लढवणं ही वंचितची केवळ इच्छा असल्याचं राऊत म्हणाले.
मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.
जरांगेंच्या उमेदवारीचा वंचितनं प्रस्ताव दिला नसल्याचंही त्यांनी सांगितलं. पुणे लोकसभेसाठी भाजपकडून उमेदवार कोण असणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांचंही नाव यामध्ये चर्चेत आहे. पक्ष देईल ती जबाबदारी पार पडणार असं मोहोळ यांनी सांगितले. तर भाजपकडून मोहोळ यांच्यासह मुळीक, काकडे, देवधर इच्छुक उमेदवार आहेत. पुण्यामधल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हेंविरोधात मैदानात कोण अशी चर्चा रंगत असताना भोसरीचे भाजपा आमदार महेश लांडगे यांनी शिरूर लोकसभा लढण्याची इच्छा बोलून दाखवली. चाकणमधल्या भाजपच्या सभेत ते बोलत होते. यावेळी उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री ब्रिजेश पाठक सुद्धा उपस्थित होते.
पाहिजे, त्याच्यामुळे त्रास होतो. कार्यक्रम आपल्याला.
शिरूरची जागा आमच्याकडे राहिली तर दुसऱ्या चिन्हाचा का विचार करू, असा सवाल शिवाजीराव आढळराव पाटलांनी केला.
निर्बंध प्रवेश आणि प्रदीप कंदांना उमेदवारी आज अचानक असं काय उघडलं, तुम्हाला असं का वाटलं?
कुणाला कुठली जागा मिळणार हे फायनल झालेलं नाहीये.
ठीक आहे, चर्चा चालू आहे, अजून जागा कोणी कुठली कोणाला ती अजून फायनल झालेली नाही.
शिरूरच्या जागेबद्दल लवकरच निर्णय होईल असंही त्यांनी सांगितलं. ते पुण्यामध्ये बोलत होते.
ती जागा अजूनही आमच्या.
शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीला इतर पक्षामधून उमेदवार शोधावा लागतोय आणि हीच आपल्या कामाची पोचपावती असल्याचं शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे म्हणाले.
कुठलं शिवराज्य का काहीतरी नाटक.
शिंदे गटाचे आढळराव पाटलांनी इतकी वर्ष विरोध करणाऱ्या अजित पवार गटात प्रवेश केल्यास कार्यकर्ते बुचकळ्यात पडतील असा टोलाही कोल्हेंनी लगावला.
कुठलं शिवराज्य का काहीतरी नाटक. हा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला. या बैठकीमध्ये जिल्हाप्रमुख, माजी आमदार, पदाधिकारी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. खासदार नवनीत राणा बोगस जात प्रमाणपत्र पडताळणी प्रकरणात सुप्रीम कोर्टात दोन्ही गटांचा युक्तिवाद पूर्ण झालाय आणि कोर्टानं निकाल राखून ठेवलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी याचा निकाल येणार का याबाबत उत्सुकता आहे. नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र मुंबई हायकोर्टानं 2021 मध्ये रद्द केलेलं होतं आणि 2 लाखांचा दंड देखील ठोठावला होता. पुण्यामधल्या आर डेक्कन मॉलसमोर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी ढोल बचाव आंदोलन केलं. निलेश राणेंनी पुणे महापालिकेचा सुमारे 3.5 कोटींचा मिळकत कर थकवलाय आणि थकीत मिळकत कर वसुलीसाठी महापालिकेकडून संबंधितांच्या जागेसमोर बँड वाजवला जातो. मात्र निलेश राणेंच्या जागेबाहेर बँड वाजवण्यात आला नाही म्हणून ठाकरे गटाने हे आंदोलन केलं. मनोज जरांगे यांच्या डोक्यात हवा गेली आहे, ते लोकांच्या मनातून उतरले, अशी टीका ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबाबत जरांगे यांनी कळस केला असा घणाघात महाजनांनी केला.
आणि देवेंद्रजी.
मनोज जरांगे यांची SIT चौकशी करायची असेल तर भीमा कोरेगावच्या प्रकरणाचीही SIT चौकशी करा अशी मागणी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली.
मला काही अधिकृत निरोप नाहीये. मला फक्त काम करायचं आहे आणि मला असं वाटतं की मुक्त संवाद अभियानाच्या माध्यमातून माझा तो रूट आहे.
मराठा आरक्षणासाठी ज्यांचे जीव गेले त्यांच्या SIT चौकशीचं काय, समृद्धी महामार्गावर भीषण अपघातात दगावले त्यांच्या SIT चौकशीचं काय, असे सवाल सुषमा अंधारे यांनी कल्याणमध्ये केले.
परभणी, बीड.
धनगर समाजाला आरक्षण मागणीसाठी आक्रमक झालेल्या यशवंत सेना कार्यकर्त्यांची मुंबई पोलिसांनी धरपकड केली. आंबेजोगाईवरून शेकडो गाड्या घेऊन कार्यकर्ते मुंबईत धडकले. सकाळी मुंबईकडे येणारी फ्रीवेवरची वाहतूक त्यांनी 1.5 तास रोखली. मंत्रालय विधानभवनाला घेराव घालायचा त्यांचा प्रयत्न होता, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
मला काही
जळगाव जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट आणि अवकाळी पावसानं शेतकरी हवालदिल झालेत. जिल्ह्यातल्या 6 तालुक्यांना अवकाळी पावसाचा जबर फटका बसला. यामध्ये 215 गावातल्या 18,875 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं. पंचनाम्याचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याचं जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितलं.
हिंगोली जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. कळमनुरी आणि सेनगाव तालुक्यात अर्धा तास पावसाच्या सरी कोसळल्या. दुपारपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. त्यानंतर संध्याकाळी हलक्या सरी बरसल्यामुळे वातावरणात गारवा पसरला. वाशीमधल्या डम्पिंग ग्राउंडच्या धुरामुळे नागरिक त्रस्त झालेत. नगर परिषदेकडून शहरातला कचरा संकलित करून तो वारंवार पेटवला जातो. त्यातून बाहेर पडणाऱ्या दूषित धुरामुळे परिसरातली लहान मुलं तसंच वयोवृद्धांना श्वास घ्यायला त्रास होतोय. पालिकेनं कचऱ्यावर प्रोसेसिंग करणारी प्रणाली बसवावी अशी नागरिकांची मागणी आहे. अंबरनाथमध्ये अनधिकृत डम्पिंग ग्राउंड विरोधात रिक्षाचालकांनी आंदोलन करत नगरपालिकेला ते बंद करायला भाग पाडलं. रेल्वे स्थानकापासून अवघ्या 100 मीटरवर बेकायदेशीर डम्पिंग सुरू होतं आणि त्याविरोधात रिक्षाचालक संघटनेनं पालिकेवर धडक मोर्चा काढला. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनं नगरपालिकेनं ते बंद करायचं लेखी पत्र संघटनेला दिलं. रायगडच्या पेण तालुक्यातल्या वाशी खारेपाट भागामध्ये पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे आणि याकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अनोखं आंदोलन करण्यात आलं. ग्रामस्थांनी चक्क गाढवाचं लग्न लावत सरकारनं दिलेल्या आश्वासनांची आठवण करून दिली. पुण्यामध्ये बुधवारपेठ मेट्रो स्टेशनचं नाव बदलण्याच्या मागणीसाठी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आंदोलन केलं. या स्टेशनला कसबा पेठ मेट्रो स्टेशन असं नाव देण्याची मागणी करत त्यांनी नामफलक हटवला. स्वतःच त्या ठिकाणी कसबा पेठ स्टेशनचा नामफलक लावून घोषणाबाजी केली. जळगावच्या भडगावमधील नागरिकांनी विकास कामांच्या मागणीसाठी सरकारविरोधात बंद पुकारला. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय चाळीसगावला मंजूर का केलं, अजूनही आदिवासी प्रकल्प कार्यालय भडगावमध्ये प्रस्तावित का केलं नाही, या मागण्यांसाठी त्यांनी परिवहन अधिकाऱ्यांना घेराव घातला. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. शिक्षक वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी मुलगा कोल्हापूर जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करतोय. राधानगरी तालुक्यातल्या तुरंबे गावचे पांडुरंग भारमल यांनी अटींची पूर्तता करूनही शिक्षक म्हणून त्यांना सेवेत घेतलं नाही आणि यासाठी 1995 पासून भारमल बापलेक पाठपुरावा करतात आणि तरी देखील न्याय मिळत नसल्यानं इंद्रकुमार भारमल उपोषण करतात. गोंदियामध्ये आदिवासी समाजानं भव्य मोर्चा काढला. जल जंगल जमिनीवर होणारं अतिक्रमण थांबवण्याची मागणी त्यांनी केली. गोंदिया शहरातल्या नेहरू चौकातून निघालेला भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आणि हजारोंच्या संख्येनं आदिवासी या मोर्चामध्ये सहभागी झालेले. अकोला महापालिकेविरोधात काँग्रेस आणि ठाकरे गटानं आंदोलन केलं. महापालिका विविध भागामध्ये अतिक्रमण मोहीम राबवते. यामध्ये मुख्य रस्त्यावरील किरकोळ व्यावसायिकांच्या अतिक्रमणाचा समावेश आहे. मात्र ही मोहीम राबवताना भेदभाव केला जात असल्याचा आरोप होतोय आणि त्याविरोधात आंदोलन करत महापालिकेनं समान कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अकोल्यातल्या पारस औष्णिक केंद्रावर वीज कंपन्यांमधील कंत्राटी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. अनेक वर्षांपासून रास्त न्याय मिळाला नसल्यानं कामगार आक्रमक झाले. आपल्या मागण्यांसाठी त्यांनी 48 तासांचं काम बंद आंदोलन औष्णिक केंद्राच्या मुख्य प्रवेशद्वारावर पुकारलं. पुणे विद्यापीठाच्या नाशिक उपकेंद्रात महाराष्ट्रात नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं आंदोलन केलं. ज्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांचे हिवाळी 2023 परीक्षेमध्ये क्रेडिट पूर्ण झालेले आहेत त्यांना उन्हाळी 2024 परीक्षेला बसण्याची परवानगी विद्यापीठानं द्यावी या मागणीसाठी मनविसेनं हे आंदोलन केलं. एस चोकलिंगम राज्याचे नवे मुख्य निवडणूक अधिकारी झाले. श्रीकांत देशपांडे यांच्या जागी एस चोकलिंगम यांची नेमणूक करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा महत्त्वाचा फेरबदल झालाय. चोकलिंगम 1996च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका सुरळीत पार पाडण्याची जबाबदारी आता त्यांच्यावर असणार आहे. शिक्षक भरतीबाबत शालेय शिक्षण मंत्र्यांना खडेबोल सुनावणारी तरुणी शिक्षिका झाली. हिंगोलीच्या वसमतमधल्या कोमल रामपूरकर असं तिचं नाव आहे आणि नुकत्याच जाहीर झालेल्या शिक्षक भरतीमध्ये तिची निवड झाली आहे. शिक्षक भरती का होत नाही याबद्दल तिनं मंत्री दीपक केसरकर यांना प्रश्न विचारला होता आणि त्यावरून केसरकर तिच्यावर चांगलेच चिडले होते. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्तानं पुण्याच्या जुन्नर तालुक्यात खोदडमध्ये GMRT प्रकल्पामध्ये राज्यातील सर्वात मोठं विज्ञान प्रदर्शन भरलंय. 2 दिवसांच्या या प्रदर्शनामध्ये आशिया खंडातलं सर्वात मोठी दुर्बीण पाहण्याची संधी उपलब्ध आहे. विज्ञानप्रेमींची या प्रदर्शनाला उत्स्फूर्त गर्दी होतीये. ताडोबाच्या जागतिक ब्रँडिंगसाठी वन विभाग आता सरसावलाय आणि त्याचाच भाग म्हणून चंद्रपूरच्या चांदा क्लब मैदानावर 1 ते 3 मार्च दरम्यान भव्य ताडोबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये वन, वन्यजीव, पर्यटन यावर चर्चासत्र आणि स्पर्धा तसंच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
तसेच साधारणतः तसेच.
अंबरनाथमध्ये शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात आला. 29 फेब्रुवारी ते 3 मार्च दरम्यान हा महोत्सव होतोय आणि यामध्ये जागतिक दर्जाचे कलाकार आपली कला सादर करणार आहेत. यासोबतच शिवमंदिराच्या सुशोभीकरणाची 138 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय आणि या कामाचं भूमिपूजन 3 मार्चला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. साता समुद्र पार गेलेल्या वारली चित्रकलेला सध्या घरघर लागली आहे. भौगोलिक मानांकन असून सुद्धा बाजारपेठ उपलब्ध नसल्यानं सध्या वारली चित्रकार आर्थिक अडचणीत सापडलेत आणि ही चित्रकला टिकवण्यासाठी सरकारकडूनही मदत नसल्यानं वारली चित्रकारांकडून नाराजीचा सूर पाहायला मिळतोय.
असा छोटासा बोलणार चालू.
हिंगोलीमध्ये बाराशिवच्या प्रसिद्ध यात्रेची सुरुवात झाली आहे. या निमित्तानं भव्य कुस्ती स्पर्धा आणि बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं. कुस्त्यांसाठी राज्यभरातून मल्ल दाखल झालेले आहेत आणि दुसरीकडे बैलगाडा शर्यतीचाही उत्साह शिगेला पोहोचलाय आणि प्रेक्षकांची या ठिकाणी तुफान गर्दी पाहायला मिळते. बुलढाण्यातल्या सोमनाथ मंदिरात प्रसादाचा नारळ खाण्यासाठी अस्वल कंपनी थेट मंदिराच्या गाभाऱ्यात शिरली. मादी अस्वल आणि तिच्या 3 पिल्लांनी चॅनल गेट उघडून प्रसादावर ताव मारला आणि हा सगळा प्रकार मंदिरातल्या सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात चित्रित झालाय. तर गावकऱ्यांनी याची चांगलीच धास्ती घेतली आहे. वनविभागानं तातडीनं उपाय करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर कुटुंबासोबत जम्मू काश्मीरची सफर करतोय. सध्या काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे आणि त्याचा तेंडुलकर कुटुंबानं पुरेपूर आनंद लुटला.
चाय पीने के लिए जा रहे हैं. ढेर सारा प्यार.
जम्मू काश्मीरमध्ये घालवलेले खास क्षण सचिननं व्हिडिओद्वारे चाहत्यांसोबत शेअर केले.